बोलायचं. मीडियामध्ये बोलण्यापेक्षा त्यांनी सभागृहात बोलावं, आम्ही त्याला उत्तरं देऊ. आम्ही शेतकऱ्यांकरता काय केलं, त्यांनी काय केलं याची उत्तरं आम्ही देऊ. पुढे काय करणार आहोत याची उत्तरं आम्ही देऊ. त्यामुळे मला असं वाटतं की सत्ता पक्ष पूर्ण तयारीमध्ये आहे आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही या ठिकाणी आम्ही निश्चितपणे देऊ. मला विश्वास आहे की आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये एक अतिशय चांगला अर्थसंकल्प आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री मांडतील आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा विकासाकडे, प्रगतीकडे नेण्याचा जो प्रयत्न आम्ही सुरू केला आहे त्या प्रयत्नाला बळ देणारं हे अधिवेशन ठरेल हा विश्वास मला आहे. मी पुन्हा एकदा माननीय आपल्या सर्वांचं स्वागत करत माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला संबोधित करावं.
सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत. दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशनाबद्दल आपल्याशी संवाद साधला आहे. उद्यापासून आपलं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये ठरल्याप्रमाणे विरोधकांनी बहिष्कार घातला आहे. खरं म्हणजे या पंचवार्षिकचं शेवटचं अधिवेशन होतं. आम्हाला वाटलं होतं चर्चा करतील, येतील आणि चर्चेतून बरंचसं काही चांगलं जनतेसाठी होत असतं, परंतु त्यांची चर्चा करण्याची बिलकुल इच्छा नाही. पत्रही दिलं आहे, त्या पत्रामध्ये पण काही नवीन मुद्दे नाहीत, तेच तेच घिसेपिटे प्रश्न उत्तर अंतिम आठवडा प्रस्तावासारखं. आणि एकंदरीत जे काही चर्चा सभागृहात करायची आमची तयारी आहे, उत्तराची तयारी आहे, परंतु त्यांची तयारी नाही. त्यांची तुमच्यासमोर येऊन खोटं नरेट खोटं बोल पण रेटून बोल, जसं देवेंद्रजींनी त्यांना काही उत्तरं दिली, अजितदादांनी दिली, म्हणजे जी वस्तुस्थितीच नाही ती वस्तुस्थिती समोर आणून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, अशा प्रकारचा त्यांचा जो काय आविर्भाव आहे. गेल्या वेळेस मी म्हणालो होतो की काय अवसान गळालेलं एक अतिशय म्हणजे गोंधळलेला विरोधी पक्ष यावेळेस मात्र थोडं तुमच्यासमोर जरा छाती फुगून आले असतील, कारण <laughs> लोकसभेमध्ये म्हणाले की लोकसभेमध्ये मिळालेला म्हणजे अपयश यामुळे आता सत्ताधारी पोकळ आश्वासनांचं घोषणा करतील. अरे कुणाला कुणाचं अपयश आहे?
मोदीजींना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही, मोदी द्वेषाने पछाडले, संविधान बदलणार खोटं नरेटिव्ह सेट केलं, आरक्षण जाणार हे म्हटलं, सगळ्या पा गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव्ह पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळालाय, पण एवढं करून सुद्धा Congress ला जागा किती मिळाल्या? नव्याण्णव. पण तीन वर्ष, तीन पंधराव्या म्हणजे तीन टर्ममध्ये आज पंधरा वर्ष झाली, चाळीस पन्नास नव्याण्णव. पण तुम्हाला आता दोनशे चाळीस पर्यंत पोचायला किती वर्ष लागतील? पंचवीस वर्ष लागतील. आणि एवढं करून काय मिळालं? मोदी प्रधानमंत्री झाले, मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले, देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग उपरवाली म्हण आहे ना, आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात, तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं ना-, नाचणारे, वेगाने शादी. अरे काय तुमचं किती तुम्ही उबाठाचं जर सांगायचं तर उबाठा आम्ही तेरा लढलो, सात आम्ही जिंकलो. एकोणीस टक्के टोटल मतांच्या साडे चौदा टक्के धनुष्यबाणाला मिळाली, साडेचार टक्के तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली. आणि हे आता आले.